Ranjak किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ज्वारीचा डोसा आणि चटणी कशी करायची त्याची रेसिपी. फार लवकर तयार होतो हा डोसा, डाएटसाठी एकदम बेस्ट आहे, नक्की करून बघा. त्यासाठी 1 कप ज्वारीचं पीठ आणि 1/4 कप रवा घेतला आहे. हा छान मिक्स करून घेऊया. त्यासोबत चवीनुसार मीठही घातले आणि 1 ग्लास पाणी घालून थोडं थोडं करत याचं छान बॅटर तयार करायचं. या प्रकारे मस्त असं कन्सिस्टन्सी ठेवायची आणि 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून रेस्ट करायला देऊयात. त्यासोबतच चटणी, मस्त भरपूर अशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 1/4 कप डाळवं आणि 1/4 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. इथे तुम्ही फ्रेश कोकोनटही वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि लिंबू, अर्ध लिंबूचा रस घेते आहे. मस्त अशी भन्नाट चव तयार होते. या प्रकारे चटणी नक्की करून बघा. आणि पाणी लागेल तसे घेऊयात. पहिल्यांदा थोडंसं टाकून नंतर थोडं अजून टाकलं आहे मी आणि हे चटणी तयार झाली. आता त्याच्यावर तडका, खमंग अशी चटणी तयार होते मस्त. ज्वारीचा डोसा मुळे अनेक फायदे आपल्याला भेटतात. या प्रकारे चटणी झाली. आता डोस्याचं बॅटर बघू. या प्रकारे सेट होऊन तयार आहे. यामध्ये आपण आता थोडंसं फेटून घेऊयात 2 ते 3 मिनिटांसाठी, म्हणजे यामध्ये मस्त हवा भरल्या जाईल आणि पीठ छान तयार होईल. एकसारखं असं फेटलं आहे मी या प्रकारे. आता चिमूटभर खाण्याचा सोडा घेते हा आणि वरून थोडंसं पाणी घालायचं एखाद चमचाभर पोह्याच्या चमच्याने आणि ते सुद्धा मस्त मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता तवा गरम करायला ठेवला होता, वरून तेल आणि तयार बॅटर हे असं एकसारखं पसरून घ्यायचं मस्त.
तुम्हाला जाड पातळ कसे पाहिजे त्याप्रमाणे आणि इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मस्त असे कुरकुरीत डोसे तयार होतात. तुम्हाला मऊ पाहिजे असेल तर मग लवकर ते काढून घ्यावे. तयार आहे आपला डोसा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर.